मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत मातेरेवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैल आलेली पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या समवेत आहे प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक, वडकी पुणे यांचा हिंदकेसरी सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा मातेरेवाडीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले मातेरेवाडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, बावऱ्या पण आलाय. आज कसं काय बावऱ्याचं नियोजन आहे?
दिला आहे.
बरं बरं.
आपली पहिली ह्याच्यात पळालेली गाडी.
हां.
हाईच गाडी.
हाईच गाडी म्हणजे आज एकदा पुन्हा एकदा दाखवतोय तो रंग. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, पिंट्या पण आला. पिंट्याचं गाव कुठलं दादा?
कुसगाव मावळ.
कुसगाव मावळचं. कसं आहे नियोजन आज?
आज घरची गाडी आहे.
दुसरा बैल कोणता आहे घरचा?
पक्षा.
पक्षा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, मुळशीचा सोन्या पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज? कोणाबरोबर पळणार आहे का?
घरची गाडी.
घरची गाडी. दुसरा बैल कोणता आणलाय? पिंट्या. मित्रांनो, घरचाच साज पळणार आहे आज त्यांचा. पिंट्या पण आलाय मैदानामध्ये. इकडे पाहू शकता पिंट्याला उतरवत आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. हा पिंट्या. पिंट्याचं गाव म्हटलं तुम्ही? मानगाव. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. चिमटा 8171. कुठलं गाव?
खेड.
खेडचा चिमटा आहे. कोणाबरोबर पळणार आहे आज?
दांगवडीचा सर्जा.
दांगवडीच्या सर्जाबरोबर खेडचा चिमटा पळणार आहे. चिमटा कर नाव ठेवलंय?
असंच ठेवलं, आम्हाला आवडतं.
आवडतं म्हणून चिमटा. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, 916 वजीर पण आलाय. गाव कुठलं?
कर्जत.
कर्जत. बरं. मित्रांनो, बादल पण आलाय. गाव कुठलं?
शिरवळ शिंदेवाडी.
शिरवळ शिंदेवाडीचा बादल आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
आहे इथले घरची आपले.
घरचीच. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गोठवड्याचा दबंग पण आलाय. नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल पण आलाय. कसं आहे नियोजन मित्र आज? कुणा शेटने केलंय.
हाय सेटनी केलेलं आहे.
बरं, चल शुभेच्छा तुला. काय नाव म्हणाला याचं?
बुट्टी.
बुट्टी. बुट्टी का नाव ठेवलं असं?
असंच ठेवलंय.
असंच ठेव. बरं बरं, बुट्टी. कुठलं गाव तुमचं बुट्टीचं?
शिरवळ.
शिरवळची बुट्टी मित्रांनो ही. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, खेड शिवापूरकरांचा तेजा पण आलाय. कसं काय नियोजन आहे दादा आज?
भावानी केले.
बाऊंनी केले. बरं बरं, कधी निघाला होता?
8:30 वाजता.
लवकरच निघाला होता. जवळ आहे मैदान त्याच्यामुळं. बरं बरं, चांगलं असं परफेक्ट नियोजन असणार आहे म्हणायचं. मोरा बरोबर आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय तुझं?
संतोष भेगडे.
कुठलं गाव?
पुनावळे.
बरं बरं, आणि आज कोणाला घेऊन आलायस?
तेजाला.
मित्रांनो, पुनावळ्याचा तेजा पण आलाय. कसं नियोजन दादा आज?
कन्हैया आहे थोपटेवाडीचा.
थोपटेवाडीचं का नाही? आणि दुसरा आदत कुठलं आणलंय?
तो बालमा आहे, घरचाच आहे.
घरचा काय फक्त मैदान दाखवायला आणलंय का?
मैदान दाखवायला आणला.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बादशाह पण आलाय. बादशाहचं गाव कुठलं? मावळ चिखलसे. कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर पाळणार आहे?
पायरा तर अजून माहीत नाही.
बरं.
सरांनाच माहिती आहे पायरा, पण बादशाह आहे मावळमध्ये.
बरं.
सेकंदाला पण पळतो आपण आणि ह्याला पण पळतो इकडं.
घाटात पण पळतो आणि छकडीला पण पळतो सातारा.
छकडीला पण पळतो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गणामामा काय चाललंय आज? कुणाला घेऊन आलाय? सर्जा आलाय मित्रांनो, करंजेपुलकरांचा. कसं काय नियोजन आहे?
चांगले.
कोणाबरोबर पळेल तरी अंदाज?
मुळशीतलाच बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. सध्या ज्या बैलाची जोरदार चर्चा आहे तो म्हणजे मोरगावकरांचा भोळा शंकर पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
कसं काय नियोजन आहे आज दादा?
नियोजन इथलाच बैल आहे, छोटा दादा मुळशीतला.
बरं बरं. आता मागच्या कुठल्या मैदानात पळाला होता?
परवा दिवशी.
गरड्यात. बरं बरं, ते शुभेच्छा तुम्हाला. बाब्या पण आलाय. बाब्याचं गाव कुठलं? पौंडचा बाब्या आहे. आणि अजून दुसरी कुठली बैल आणलीत?
मॅजिक आहे.
मॅजिक. बाब्या बरोबर कोण पाळणार आहे?
घरची गाडी आज.
बाब्या आणि मॅजिक.
हो.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
आपण सध्या आहोत मातेरेवाडीच्या मैदानामध्ये आणि तुम्ही पाहू शकता गजा 4x4 सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. आज कसं नियोजन आहे? गोळी ड्रायव्हरने केलं नियोजन. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. आपल्या समोर आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक ओंकार शेठ मिसाळ. ओंकार शेठ नमस्ते.
नमस्ते.
कसं काय नियोजन आहे आज?
आज आहे ना मला सुंदर, लय दिवसाची इच्छा आहे.
लय दिवसाची इच्छा आहे. सुंदर अशी गाडी पळताना दिसणार आहे. 22-11 पिस्टन आणि सप्त हिंदकेसरी सुंदर.
रान बी आज मापात आहे.
मापात आहे. कसं काय नियोजन केलं होतं?
नियोजन आता लय दिवसापासून इच्छा आहे, आता सगळ्या बैलांबरोबर आता मला सुंदर बी आपला.
बरं बरं, मित्रांनो सुंदर बरोबर पळताना दिसणार आहे आपल्याला. चला शुभेच्छा तुम्हाला. नांदगाव मुळशीचा पाखरे आलाय. कसं काय नियोजन आहे दादा आज?
हाय भावानी केले.
भावानी केले. अजून कुठली बैल आणल्यात?
हा, लक्ष आहे गाडी ते उतरत.
बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो हरण्या, गाव कुठलं हरण्याचं? नांदवळचं हरण्या. सोनक्याचं आहे का? बरं बरं, कसं नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे आज?
आज केलं आता इथलाच गोठावड्याचा बैल आहे.
गोठवड्यातला का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक किरण शेठ भांडवलकर आणि सोन्या पण आलाय सासवडचा. आज कसं नियोजन आहे?
आज भुगावच्या बैलाबरोबर.
अजून दुसरी कुठली बैल आणलेत?
चित्र आहे आमच्या मित्राचा.
मित्र नाशिकचा चित्र आहे ते बहुतेक. हो, सासवडला असतो. बरोबर.
पिपळ्यात असतो.
पिपळ्यात. कसं काय नियोजन आहे त्याचं?
चित्र आज
कुणावर आहे चित्रा? हा, इथलाच आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो, कन्हैया पण आलाय. गाव कुठलं कन्हैयाचं? मांगडेवाडी. मित्रांनो मांगडेवाडीचा कन्हैया आहे. मित्रा नाव काय तुझं? बरं बरं, आज काय शाळेला सुट्टी का? कितवीला आहे शाळेला?
सहावी.
आणि कुठे राहिलाय?
मानगाव.
मानगाव. काय शर्यत बघायला आलाय? बरं बरं, अजून कोण आले तुझ्या बरोबर? वडील आहेत काय? वडिलांचं नाव काय?
दुर्गादास.
बरं बरं, आता बैल बघतोय का? बरं, चल शुभेच्छा तुला. आपल्याला भेटलेला आहे प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रज्वल शेठ दगडे. आज कसं काय नियोजन आहे लक्षाचं?
आज मुळशीकरांचा घरचा साज आहे.
कोण आहे?
मथुर रुपये जयबाते महाकाल ग्रुप मुळशी.
मुळशीचा. बरं, मुळशीचा मथुर आणि लक्ष पाळणा आहे. चांगला पायरा करण्यात आलाय. चला शुभेच्छा तुम्हाला. बजरंग पण आलाय. नवीन आहे का हा बजरंग?
आता एक वर्ष झालं आपल्याकडेच आहे.
बरं बरं, कुठलं गाव तुमचं?
वाकड.
वाकड का? बरं बरं, आणि कोणाबरोबर पाळणार आहे हा?
बजरंग आज सुंदर सोबत पळणार आहे.
कुठला सुंदर?
मुळशीतलाच आहे.
मुळशीतला सुंदर. अजून कोणती बैल आणलेत?
आणि छाब्या पण आणलेला आहे आपला.
छाब्या, हा.
आता उतरवतो बैल.
उतरवत आहे. बरं बरं, चला वाकड पुण्याचा मित्रांनो छाब्या आणि बजरंग आहे. नाव काय याचं? सोन्या. गाव कुठलं?
पाचाने.
हा, पाचाने. बरं बरं.
मारुंजीचा बैल आहे.
बरं बरं.
बरं बरं. आणि अजून दुसरा कोणता आणलाय?
दुसरा बैल आपला घरचीच गाडी.
घरची गाडी. काय नाव आहे त्याचं?
त्याचं पण सोन्या आहे.
सोन्या. दोन सोन्या सोन्यात पाळणार आहेत का?
दोन्ही सोन्या सोन्या.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सावकार आहे हा. गाव कुठलं? कुठलं गाव काय? हा गोठावड्याचा सावकार आहे. कोणाबरोबर पाळणार आहे?
लंपी.
लंपी बरोबर पाळणार आहे का? सर्जाच्या गोठ्यातला लंपी तो का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तेज आहे. गाव कुठलं तेज आहे? गाव थेरगाव वाकड. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दुश्मन पण आलाय. दुश्मनचं गाव कुठलं? व अजून दुसरी कुठली बैल आणलेत?
पिस्टन आहे गाडीत.
पिस्टन पण आलाय. पिस्टन आणि दुश्मन. पिस्टन बरोबर कोण पाळणार आहे?
घरचीच गाडी आज.
पिस्टन दुश्मन घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा पण सोन्या आहे बघा. सोन्या सोन्याची गाडी पाळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. सुंदर शेट सुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
हाय, घरचीच गाडी आहे.
घरची पण कोण कोणाबरोबर पळताना दिसेल?
नेरेकरांचा मास्तर.
मास्तर. नाव काय ह्याचं? ह्याचं नाव दिलशा बॉसने म्हणता काय याला?
दिलशान.
बरं बरं. गाव कुठलं?
मुलखेड, मुळशी.
मुळशी. आणि दुसरा कुठला आणलाय, त्याचं नाव?
दुसरा दुसरा बाजी.
हां, बाजी एक. ह्याच्याबरोबर कोण पाळणार आहे?
त्याच्याबरोबर खालचा बैल बोरगावचा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्र, ह्याचं नाव काय? लक्ष. गाव कुठलं लक्षाचं?
गाव वडगाव.
वडगावचं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय?
गोऱ्या.
गोऱ्या. गाव कुठलं गोऱ्याचं?
सुतारवाडी.
सुतारवाडी. अजून दुसरा कुठला आणलाय बैल?
देवा.
देवा पण आलाय बघा मित्रांनो. नाव काय ह्याचं?
सोन्या.
सोन्या. गाव कुठलं सोन्याचं?
सोमेश्वरवाडी.
हा, सोमेश्वरवाडी.
सोमेश्वरवाडी पाषाण.
तालुका?
जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. तालुका कुठला?
मुळशी.
मुळशी. सोमेश्वरवाडी का? आणि कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदी पळतो आतून.
कुणाबरोबर आज पायरा?
आज त्या ह्याच्या बरोबर आहे, बादल बरोबर आहे, भुगावचा.
भोगावचा बादल. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय? काली. कुठलं गाव कालीचं? बरं बरं, पिरंगुट. आणि दुसरा कुठला आणलाय अजून कालीन?
तो ह्याचा आहे, चाकण.
चाकणचं. काय नाव आहे त्याचं?
शंभू.
शंभू. आणि ह्याचं नाव काय दादा? छोटा निशान. 1009. गाव कुठलं? पुढचे फक्त. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नो, शंकर पण आलाय. शंकरचं गाव कुठलं दादा?
रावेत.
रावेत, पुणे. बरं बरं, कसं नियोजन आहे आज?
आज आहे घरचीच गाडी.
घरची. दुसरा बैल कुठला आहे त्याबरोबर पाळणार? काय नाव आहे त्याचं?
ते लक्षा.
लक्ष. मित्रांनो, हा लक्ष आहे, त्याच्याबरोबर पाळणार आहे हा. मित्रांनो, गुले पाटलांचा सुंदर पण आलाय. मागील 5 मैदानापासून हा गुलाला ते. आणि पक्षा पण आलाय बाबा गुले पाटलांचं. कसं नियोजन आहे दादा आज सुंदरचं? तात्यांच्या वजीर बरोबर सुंदर पळताना दिसणार आहे हा. हा, पक्षा पक्षा पळताना दिसणार आहे. सुंदर बरोबर कोण आहे? कबीर आहे मित्रांनो. सुंदर बरोबर चांगलं नियोजन केलं शेटने. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गाव कुठलं टार्झनचं? गोठावड्याचं का? बरं बरं, गोठावड्याचं टार्झन आहे मित्रांनो. काय ते?
रावण.
रावण. गाव कुठलं? किवत.
गिवड.
किवड. बरं. आणि दुसरे कुठले आणलेत पहिले दादा अजून?
काय नाव आहे दुसऱ्याचं? नाव काय? चित्ता. दादा, नाव काय आहे? हा, गदर आला मित्रांनो. गाव गोठावडेच ना? लेझर आलाय. गाव कुठलं लेझरचं? त्याला दिसायला एक नंबर मस्त आहे. बरं बरं, कोणाबरोबर नियोजन आहे आज? बरं बरं, कोणाबरोबर पण तरी? टायगर बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सावकार ग्रुप देवा, बक्याबाईचा देवा. ह्याचं नाव पलीकडचं हा. आणि बक्या कुठे आहे?
येतोय.
येतोय. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा मैदान पण आलाय. मैदान असं सुंदर नाव ठेवलंय त्याचं पण. आणि अजून दुसरी कुठली बैल आणल्यात? जुगनू पण आहे, छत्रपती संभाजीनगरचा आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा जुगनू आणि मैदान एकत्रच पाळणार आहेत काय? सेपरेट सेपरेट पाहिजेत. मैदान कोणाबरोबर पाळणार आहे?
मैदानला बैल नाही लावला अजून, बैल पाहायचा.
बर बर आणि जुगनूला?
जुगनूचा शंभू सोबत पाळणार.
शंभू कुठला?
काळेवाडी बोर.
बोरचा शंभू का? बरं, काळेवाडीचा शंभू पाळणार आहे.
काळेवाडी करा.
आणि शी बघू शकता तुम्ही, जुगनू. हा कोणाबरोबर पाळणार आहे शंभू?
जुगनू बरोबर.
जुगनू बरोबर. पण कुठला शंभू आहे?
काळेवाडी कासोडी समाधान शेट कुपवड.
का? बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक वैभव शेठ भेटलेले आहेत. वैभव शेठ, कसं काय नियोजन आहे आज?
आज आहे चारी बैल आणले.
चारी बैल आणले ते. अजून आता हे कुणा कोणाला आणले?
आता साम्राज्यन बबन आणलाय.
साम्राज्य आणि बबन. आणि बक्या कुठे आहे?
बाकी येतोय.
बक्या येतोय. मित्रांनो, आज सगळी दावण आहे म्हणायचं.
हो.
बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, हा साम्राज्य आहे, आपल्या बकासूरच्या गोट्यातला साम्राज्य आहे हा. मित्रांनो, बबन पण आलाय, पाहू शकता तुम्ही. वैभव शेठ पण आहेत. कसं नियोजन आहे आज?
आज आहे बबन आणि कबीरे पळणार आहे.
बबन आणि कबीरा घरचीच, घरचा साज पाळणार आहे.
हो का?
बरं, आणि बकासूर बरोबर कोण आहे?
ते मोहिलला माहिती, मोहिलने केलंय.
मोहिलने केलं होय नियोजन. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
रावण.
रावण पण आलाय. गाव कुठलं रावणचं? मित्रांनो, बिहुरीकरांचा रावण आहे. 08 12. मालक भेटला अर्णव शेठ साळुंके. किती आणलेत बैल आज?
कबीर्या, साम्राज्य आणि बकासूर.
हा हा, बकासूर. चार आणलेत काय? बरं बरं, तुला काय शाळेला सुट्टी का?
हा.
बरं बरं, कसं वाटतंय आज बक्याबरोबर आलाय मैदानात?
हा, छान वाटते.
छान वाटतंय बे. बरं बरं. मित्रांनो, कबीऱ्या सुद्धा मैदानात दाखल झालाय. आपण पाहू शकता कबीर आहे. मित्रांनो, भारताचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान, पुणे जिल्ह्याचा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मातेरेवाडीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे.